बघून कळलं असेल तुम्हाला आज आपण कुठली रेसिपी बनवतोय. तर आज आपण बनवतोय मूग डाळीच्या मूगवड्या. तर करायला अगदी सोप्या आहे, खूप जास्त डाळी यात नसतात, फक्त मूग डाळीपासूनच या बनवले जातात. त्याच्यासाठी मी इथं एक किलो मूग डाळ घेतली आहे आणि ते तीन ते चार तास तिला छान भिजवून घेतली आहे. आता मूग डाळ तुम्ही बघू शकता छान अशी भिजली आहे. आता आपण त्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर पूर्ण पाणी नितळवून घ्यायचं आहे आणि नंतरच डाळ वाटायला घ्यायची आहे. तर मी यातलं पूर्ण पाणी काढून घेतलं आहे. आता त्याच्यासाठी एक वाटण तयार करून घेऊ. तर मी इथं एक अर्धी वाटी लसूण घेतला आहे आणि मोठे दोन चमचे म्हणजेच पोहे खायचे चार ते पाच चमचे आपल्याला इथं जिरा घ्यायचा आहे. एक किलोसाठी इतकं पुरेसं होतं. जर तुम्ही जिरा पावडर यूज करत असणार तर थोडीशी जास्त यूज करायची. तर त्यात एक दोन ते तीन चमचे डाळ टाकून ते छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तर वाटताना आपल्याला अजिबातच पाण्याचा वापर नाही करायचा, नाहीतर मग आपले जे सांडगे ते वाळायला खूप वेळ लागतो. त्याच्यामुळे अगदी कमी पाण्याचा यूज करूनच आपल्याला हे सांडगे करून घ्यायचेत. तर मी आधी ठरवलेलं पाट्यावर वाटीन म्हणून, पण नंतर मिक्सर मिक्सरमध्येच वाटायला घेतलं. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असं वाटून झालंय. तर ती जे आपण जिरं लसूण घेतला होता ते सुद्धा बारीक वाटून घ्यायचं आहे आणि डाळ सुद्धा बऱ्यापैकी आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. मूग डाळीला पाण्याचा वापर जरी नाही केला तरी डाळ छान वाटली जाते बारीक, त्याच्यामुळे. आणि डाळ भिजणे सुद्धा गरजेची आहे व्यवस्थित. आता यात आपण घालून घेऊ मीठ. तर मीठ तर मोठे दोन चमचे मीठ घालून घेतले आणि मोठे दोन चमचे लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तर तिखट चवीला तिखट असायला पाहिजे तरच आपले सांडगे चवीला छान होतात. आता एक मोठी प्लेट भरून याच्यात मी कोथिंबीर घालून घेतली आहे. तर कोथिंबीर अगदी बारीक कापून घ्यायची. तुम्ही जर जाडसर ठेवली तर ते सांडगे तोडताना तुम्हाला त्रास होईल. तर व्यवस्थित सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जे आपण वाटण बनवून घेतलं होतं आधी ते, नंतर तिखट आणि मीठ. तर हळद घालायची काही आवश्यकता नाही आहे, कारण ऑलरेडी उन्हामध्ये हळदीचा कलर असतो तो उडून जातो, त्याच्यामुळे हळद नाही घातली तरीही चालेल. आता जे आपण मिश्रण केलं होतं ते मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता मिश्रण केल्यानंतर हे मिश्रणसुद्धा मुरणं फार गरजेचं आहे, तरच आपले सांडगे चवीला छान होतात. तर व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदा एक दीड तासासाठी हे झाकून ठेवायचं. त्यानंतर सांडगे आपल्याला करायला घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता एक दीड तासानंतर आपल्या मिश्रणाला किती छान असा कलर आलेला आहे, कारण तिखट ते छान भिजतं त्याच्यात. आता असं हातामध्ये घेऊन त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पायपिंग बॅगने केले तरीही चालतील.
छोटे छोटे छान तोडून घ्यायचेत आणि हे सांडगे आपल्याला दोन ते तीन दिवस छान कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचेत. चला तर मग आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अजून तुम्हाला कुठल्या रेसिपीज बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.